काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्याकडून जासई हायस्कूलला दहा संगणकांची भेट.
कामगार नेते आणि काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांचे वडील तुकाराम घरत यांची अकरावी पुण्यतिथी उलवे नोड येथील भूमिपुत्र भवनमध्ये साजरी करण्यात आली. यावेळी वडिलांच्या स्मृती प्रित्यर्थ महेंद्र घरत यांनी जासई हायस्कूलला दहा संगणकांची भेट देत सामाजिक बांधिलकी.
संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सक्रिय सहभाग घेतलेले तुकाराम घरत यांनी तुरुंगवास भोगूनही सामाजिक आणि शैक्षणिक कार्य अखंडित सुरू ठेवले. त्याच कार्याचा वारसा महेंद्र घरत पुढे नेत असून विविध उपक्रमातून ते समाजासाठी कार्यरत आहेत. यावेळी माजी खासदार रामशेठ ठाकूर, नगराध्यक्षा भावना घाणेकर, माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.